नमस्कार मंडळी, आम्ही आलोय गावाला गणपतीला. आणि गणपतीला येऊन काय करामत करतो आम्ही तुम्हाला दाखवू का? हे बघा पुढे दाखवतो, चला. हे बघा चालू आहे आम्ही खेकडी पकडायला. तुम्हाला खेकडी कशी पकडतात त्याचा लाईव्ह डेमो दाखवतो. हा दाखव व्हिडिओ मध्ये दाखव मला कसा आहे तो खेकडा. हा बा, ह्याला चिंबोरी बोलतात, चिंबोरी आमच्याकडे. चला कंटिन्यू पुढे चालू द्या. अशा आबडधोबड रस्त्यातून काट्या कुट्यातून आम्ही जातो खेकडी पकडायला. आमची मेहनत उचल आहे काय नाही, जाऊन दे पुढे, चल सोडून दे, जाऊन दे पुढे. हे असे बांधून ठेवायची त्याला, हे चावत नाहीत ते आम्हाला. बघा किती मेहनत घेतात आमची पोरं. आलोय आमच्या गाणीच्या कड्यावरती, त्याला नाव आहे गाणीचा कडा. दाखवतो, फक्त तुम्ही आमच्या व्हिडिओ सोबत कंटिन्यू चालू राहा, चालू. हा बघा आमच्या गाणीचा कडा दाखवतो तुम्हाला, झूम करून दाखवतो, झूम. एक मिनिट थांबा, फक्त झूम करून दाखवतो. होय हा बघा पाणी कमी आहे आता, पाऊस बंद झालाय, चांगला आहे म्हणून आम्हाला चांगला चान्स भेटलाय. हे केवढ केवढे केवढे मोठे मोठे दगड उलटतात बघा. अरे खाल्ला पोकल येणार आहे ती, एवढं का तुम्हाला दिसतंय ना? खाली पकड, मेहनत बरबाद. पकड पकड पकड, सोडू नको मग. हाय काय खरंच? आबा खापार खापार, देशी खापार दाखव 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 दाखव. आबा असं आंगडा पकडून दाखव. आबा याला बोलतात खापार. पकडून हे बघा एक छोटा दिसतो का तुम्हाला? हा बघा घसरला ना तर दुसरं काय नाही हो, दात पडतील, दात आमचे दात. हे बघा हा व्ह्यू बघा, व्ह्यू सनाई बघा. गावाला हीच तर मजा आहे भाई. गावाला आल्यावरती इकडं तर आम्ही येतो एकदा नाही.
कोणच नाही. तू काय शोधतोस तिकडे? हे बघा पानात कसं बांधायचं बघा, एक गवतात ना पकड, पळतोय पळतोय, काल आहे टाकला ना पिशवीत, चालेल ना टाकलेला.
हा कालू आलाय, कालू आलाय. काढणार नाही ना, काय माहिती.
आंगडा असा मोठा आहे.
काय एक तर टाकला एवढाच तो काय.
टाकला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.